Rolling action.
अहो नारायणराव, शंभर रुपये कमवायचं, त्यातून पंच्याहत्तर रुपये जरी ह्या- इकडे तिकडे घालवायचं. आता पहिले दिवस राहिले नाहीत राव. हा.
बरोबर.
आता आता तिकडं तिकडं तोंड करा, तिकडं हां तिकडं करा तुम्ही.
हां हां.
ह्या जयंतीला ठाम ठरवले काय, नुसतं साठवायचं हां आणि पोरासनी चांगलं शिक्षण द्यायचं.
हं. चाल.
रेडी? पोरासनी म्हणायचं, पोरांना नाही म्हणायचं.
हं.
रेडी?
आंबेडकर जयंतीला.
Ready, rolling action.
आता ह्या जयंतीला असं ठरवली, दारू वगैरे प्यायची नाही, पण मुलांच्या शिक्षणासाठी ते पैसे खर्च करायचे, मुलांना चांगल्या मार्गी अं, ह्याला लावायचे. त्याच्यामुळे ना आता दारूचं नाव नाही घेणार मी आंबेडकर जयंतीपासून.
बरोबर.
आता नाचून जयंतीचा दिवस राहिले नाही हां, आता वाचूनच जयंती झाली पाहिजे. हां ठीक आहे. तिकडे बघायचं, मी ॲक्शन म्हणलं नाही झालं.
मग मगाशी नाही झालं.
रेडी? त्यांच्याकडे बघून नारायणरावकडे नंतर. Ready, rolling action.
हो का मालक, आता वाचून जयंती करायची, नाचून नाही करायची. पोरासनी लता कपडा घेऊन मस्त करायचं. हा, जयंती साजरी लय भारी करणार.
खरं आहे सगळं.
काय पगार टायमाला द्या.
मी असं काय बोलताय सुगुणाबाई, असं काय एक मिनिट. रेडी? आश्चर्यचकित व्हायचं, काय बोलताय सुगुणाबाई, एवढं परिवर्तन. Ready, rolling action.
काय बोलताय सगुणाबाई, एवढं परिवर्तन?
मला वाटायला लागलं. Rolling action.
काय बोलताय सगुणाबाई, एवढं परिवर्तन?
मावशी आता सगळ्याला कळायला लागले काय?
तुम्ही म्हणा.
हां जरा हा का, आता सगळ्याला कळायला लागले.
हा बोला. हसू नका, माझ्याकडे तोंड करून, माझ्याकडे तोंड करून मोठ्याने हात करावा.
एवढंच म्हणा फक्त, त्यांच्याकडे बघून. रेडी, rolling action.
Sagunabai आता सगळ्याला कळायला लागलंय, मोठी जयंती साजरी करायची.
होय.
हा.
वाव, क्या बात है. तर आता तुम्ही तिथेच थांबला.
तिला पैसे द्यायचे, झेंडा आणायचा, कराव लावायचा.
मग त्यांच्यासाठीच करतोय आपण, त्यांच्यासाठीच करायचे आपल्याला, कुणासाठी करतोय आपण?
बरोबर आहे की नाही?